तर हाय हॅलो, कशात आहे? हो छानच असाल. तर house wife creation या व्लॉगमध्ये मी कोमल तुमचे खूप सारे असे स्वागत करते. तर बघा, मी आज तुम्हाला झटपट आणि क्लीन अशा सगळ्या kitchen tips किंवा डेलीच्या टिप्स सांगणार आहे. तर चॅनलला नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट्स करा. तर हा व्हिडिओ कुठपर्यंत पोहोचला आहे कमेंट्स करून नक्की सांगा. तर बघा, हा जो व्हिडिओ आहे तर तो तुमच्या मैत्रिणीसोबत नक्की शेअर करा की जेणेकरून त्यांना पण याचा उपयोग होईल. तर मी चला आता बघूयात आपण पहिली टीप. तर पहिली टीप अशी आहे तर ती आहे चार्जरसाठी. तर बघा, आपण बाहेर वगैरे जाताना किंवा ज्यांच्या घरात लहान मुलं आहे तर चार्जर वगैरे स्विचला आपण ठेवू शकत नाही, तर या पद्धतीने आपण गुंडाळून ठेवतो. तर बघा, या जर पद्धतीने गुंडाळलं तर चार्जरची केबल जी आहे तर ती तशी फोल्ड केल्यामुळे ती लगेच खराब होते. आतमधले जे कनेक्टर असतात तर ते लगेच खराब होऊन जातात. तर बघा, अशा पद्धतीने आपल्याला चार्जरची जी केबल आहे तर ती चार्जरपासून वेगळी किंवा जो त्याचा सॉकेट आहे त्यापासून ती वेगळी करून ठेवायची आहे. आणि या पद्धतीने तो चार्जर असा करून ठेवायचा आहे की जेणेकरून तुम्ही प्रवासाला जाताना त्याला कमी जागा लागेल आणि खूप व्यवस्थित पण तो तुमच्यासोबत कॅरी होईल. अशा पद्धतीने तुम्ही जर ट्रिक यूज केली तर. तर बघा, कशी वाटली ही ट्रिक कमेंट्स करून नक्की सांगा. तर पुढची जी टिप्स आहे तर ती आहे शेंगदाण्यांसाठी. तर बघा, शेंगदाण्याचा भाजल्यानंतर आपण या पद्धतीने टरफलं काढून घेतो. तर काय होतं बघा, शेंगदाण्याचे जर टरफलं काढले तर ते आपण डिशमध्ये किंवा सुपामध्ये पाखडतो. तर ते पाखडलं तर त्याचा जो कचरा आहे तर तो सगळा घरभर होतो किंवा मग किचन वाट्यावर सगळा त्याचा पसारा होतो. तर त्याचा जो कचरा आहे तर तो त्याच्यापासून वेगळा कसा करायचा किंवा पटकन किंवा पसारा न करता तो पटकन कसा वेगळा करायचा याची मी टिप्स सांगणार आहे. तर बघा, मी छानपैकी असे खरपूस शेंगदाणे भाजून घेतलेले आहेत. तर शेंगदाणे भाजल्यानंतर त्यांचा जो वरचा टरफल आहे तर ते टरफल आपल्याला या पद्धतीने काढून घ्यायचे आहेत. तर बघा, आता बऱ्यापैकी ही शेंगदाण्याची टरफलं जी आहेत तर ती काढून झालेली आहे. तर इथं मी घेतलेलं आहे मोठी परात, तर तुम्ही ते डिशसुद्धा घेऊ शकता, मोठं ताट आपलं जे असतं ते. तर इथे बघा, या पद्धतीने तुम्ही चाळूसुद्धा शकता त्यामध्ये, की ह्या पद्धतीने तुम्ही जर केलं तर काय होतं, त्यामधला जो कचरा आहे किंवा शेंगदाण्याचे जे टरफल आहेत तर ते खाली पडतात आणि खूप पटकन शेंगदाणे क्लीन होतात किंवा जास्त वेळ पण जात नाही. आणि कचरा मेन पॉईंट जो आहे तर किचन हे खूप क्लीन राहतं, कचरा वगैरे जास्त घरात होत नाही आणि किचनमध्ये पण जास्त खूप असा पसारा होत नाही. तर ही ट्रिक तुम्ही नक्की यूज करून बघा. तर ही ट्रिक कशी वाटली हे पण नक्की कमेंट्स करून सांगा. सो चला तर आपण बघूयात आता छान अशी पुढची टीप.
तर बघा काय होतं, आता तर आहे हिवाळा चालू. तर बघा हिवाळ्यात काय होतं, लायझर वगैरे जरी टाकलं तरी फरशीचा खूप असा कुबट वास येतो. तर त्यासाठी एक ट्रिक सांगणार आहे. तर इथं बघा मी फरशी पुसायच्या बकेटमध्ये मी आता पाणी आणि त्यामध्ये एक चमचा असं मीठ टाकून घेतलेलं आहे की जेणेकरून आपले जे फरशीवरची घाण किंवा कीटक वगैरे फिरतात तर त्याला क्लीन व्हायला मदत होईल. तर इथे बघा मीठ घेतलेलं आहे टेलिकॉम पावडर. तर इथे तुम्ही घरात जी काही यूज करता तर ती पावडर घेऊ शकता, काही हरकत नाही. तर बघा ते आपल्याला पाण्यामध्ये या पद्धतीने मिक्स करून घ्यायची आहे. तर इथे बघा आपला जो लायझॉलचा खर्च आहे तर तो सुद्धा वाचू शकतो. तर असं जर केलं तर बघा रूम फ्रेशनरचा सुद्धा यामध्ये खर्च वाचू शकतो. तर खूप अशी ही फायद्याची ट्रिक आहे. तर यामध्ये तुम्ही मापणी किंवा मग फडक्यानी किंवा रुमालाने तुम्ही ज्याने कशाने फरशी पुसता तर ते यामध्ये डीप करून आपल्याला फरशी पुसायची आहे. तर ही पद्धत जर तुम्ही यूज केली तर खरंच रूममध्ये खूप असं फ्रेश वातावरण वाटतं. एक्स्ट्राचा असं रूम फ्रेशनर किंवा काही करायची गरज वाटत नाही. तर ही पण टिप्स कशी वाटली नक्की सांगा. चॅनलला नवीन असाल तर शेअर करा, कमेंट्स करा आणि असाच तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत हा व्हिडिओसुद्धा शेअर करा. तर पुढची बघा एक पुढची जी ट्रिक बघणार आहोत तर ती खूप महत्त्वाची आहे. तर इथे बघा आपण काय करणार आहोत, आता घेतलेला आहे एक शॅम्पू. तर तुम्ही कोणताही तवा किंवा कढई किंवा भांडे घेऊ शकता, काय हरकत नाही. तर त्यावरती आपल्याला तो तवा गरम करून घ्यायचा आहे. गरम झाल्यानंतर आपल्याला त्यामध्ये टाकायचा आहे तो शॅम्पू. तर बघा मी इथे टाकलेला आहे शॅम्पू. तर शॅम्पू टाकल्या टाकल्या आपल्याला तो गॅस बंद करायचा आहे. तवा गरम करून घेतल्यानंतर शॅम्पू टाकायचा आहे आपल्याला. तर शॅम्पू टाकल्या टाकल्या लगेच तो गॅस बंद करायचा आहे. तर गॅस बंद केल्यानंतर तो शॅम्पू छान असा आपल्याला एकदा मिक्स करून घ्यायचा आहे आणि त्यामध्ये आपण टाकणार आहोत आता वॉशिंग पावडर. तर तुमच्या घरात जी कोणतीही अवेलेबल असेल ती तुम्ही यूज करू शकता, काय हरकत नाही. तर ती पण आपण अर्धा किंवा एक चमचा, तर तुम्ही किती प्रमाणात तयार करणार आहात त्याच्यावर डिपेंड आहे. तर इथे बघा मी आता अर्धा चमचा अशी पावडर त्यामध्ये टाकून घेतलेली आहे. तर अशा पद्धतीने ती आपल्याला मिक्स करून घ्यायची आहे. तर बघा त्याला थोडासा असा थिकनेसपणा जाणवतो किंवा थिकनेस येतो त्याला. तर आपल्याला गॅस हा कंटिन्यू बंदच ठेवायचा आहे, चालू करायचा नाही आहे. तर इथे बघा मी आता छान असं सगळं ते मिक्स करून घेतलेलं आहे. तर बघा हे मिश्रण थंड होईपर्यंत आता आपल्याला त्याची वाट बघायची आहे. तर बऱ्यापैकी त्याला थिकनेस आलेला आहे. तर तुम्ही हे एखाद्या बॉटलमध्ये किंवा मग स्प्रे बॉटलमध्ये सुद्धा भरून ठेवू शकता. तर हे लिक्विड कसं यूज करायचं किंवा कशासाठी यूज केलं जाणार आहे तर ते व्हिडिओ लास्टपर्यंत नक्की बघा, तुम्हाला समजेल. मी तुम्हाला ट्रायसुद्धा करून दाखवणार आहे, रिझल्ट तुमच्याच समोर आहे.
तर इथं बघा मी आता स्प्रे बॉटलमध्ये ते थंड झाल्यानंतर भरून घेतलेलं आहे. तर बघा मी थोड्याच प्रमाणात केलं होतं की जेणेकरून ते विकली पुरेन. तर इथे बघा तुम्हाला ह्या ज्या किचनच्या ट्रॉल्या म्हणजे फर्निचर किंवा टेवी किंवा टेवी युनिट किंवा ज्या आपल्या डोअरच्या काचा असतात त्या, तर तुम्ही याने क्लीन करू शकता. तर काय होतं याने पण घरात आता फ्रेगनेस खूप छान राहतो, क्लीनिंग खूप वाटते आणि आपण घरात जर आलो तर फ्रेशनेस खूप वाटतं. तर इथे बघा खूप लवकर असं ते क्लीन झालेलं आहे. तर असे रोजच्या रोज जर क्लीनिंग केली तर घरातलं वातावरण पण खूप छान वाटतं आणि मन पण प्रसन्न राहतं. तर ही ट्रिक कशी वाटली नक्की सांगा.